क्रमांक एक वर सेमी फायनल. सूरज कोकाटे पुणे जिल्हा सेकंड कॉल.
मॅट क्रमांक दोन वरती चालू कुस्तीनंतर निखिल मांढरे ठाणे शहर लाल कास्टूम आणि
एक चाक का प्रयास,
अनिकेत शिंदे सोलापूर
योगेश मोहिते सांगली निळा कास्टूम मॅटच्या बाजूला या.
पासष्ट किलो ओमकार गायकर, ओमकार गायकर हातवरती करायचा आहे.
सेकंड कॉल.
प्रितेश भगत.
हॅलो, फी तिथं आणून द्यायचे माती आखाड्याजवळ. निळपीत फिता नाहीत आणि पैलवानांना सूचना आहेत, फिता इथं सोडून जायचे आहेत, फिता घेऊन जायचं नाही.
ये सवारी.
सुरू होणारी कुस्ती मॅट क्रमांक एक वर हर्षवर्धन जवळकर हा बजबळकर मुंबई उपनगर विरुद्ध प्रितेश भगत कल्याण. दोन्ही खेळाडू आलेले आहेत. चालू कुस्ती
निळा फिता कुणाकडे असेल, लाल फिता असेल, पैलवानांनी नेले असेल तर इथं आणून द्या.
चार चार दोन्ही पैलवानाचे समान गुण झालेले. मॅट क्रमांक दोन वरती चालू कुस्ती.
माती आखाडा क्रमांक एक वर प्रेक्षणीय कुस्ती लागते. सूरज कोकाटे पुणे जिल्हा लाल फीत धारण केलेला आणि अनिकेत शिंदे सोलापूर. एक जबरदस्त लढत.
मन, मनगट आणि मेंदू यांच्या त्रिवेणी संगमात चालती ती कुस्ती.
और इस प्रकार सागर वाघमोड़े पुणे ये पहलवान विजयी.
कष्ट, ईर्ष्या, जिद्द, चिकाटी या चतुसूत्रीच्या जोरावर चालती ती कुस्ती.
सॉरी सॉरी हाँ, बीस मिनट के अंतराल से चौहत्तर केजी की कुश्ती प्रारंभ होगी.
सहा झिरो न कुस्ती चालू आहे. परत समोरासमोर कुस्ती.
मॅट क्रमांक दोन वरती चालू कुस्तीचा गुणांकन चार चार असा झालेला आहे. लाल चार आणि निळा चार, दोघांचेही समान गुण आहे. तुल्यबळ आणि प्रेक्षणीय अशी कुस्ती मॅट क्रमांक दोन वरती चालू आहे. चौऱ्याहत्तर किलो गादी विभाग.
सहा झिरो.
चला
माथी आखाडा क्रमांक एक साठी पुढचे स्पर्धक तयार व्हायचा आहे. तेजस पाटील सांगली लालपीत, इम्रान सय्यद जालना निळेपीत लगेच कुस्ती लागेल.
पवन बेंद्रे सर, बोत्रे सरांचे संपर्क साधायचा आहे.
शाबाश.
हॅलो हॅलो
हर्षवर्धन बजळकर हातवरती करायचा. हर्षवर्धन बजळकर मुंबई रेड कास्टूम आणि प्रितेश भगत
शेल शेल मॅट क्रमांक
ब्ल्यू कास्टूम कल्याण. पासष्ट किलो अक- सरपंच रवी पाटील, आखाडा प्रमुख विनायक पाटील, साईड पंच सिकंदर कांबळे सर.
चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय पासष्ट किलो सेमी फायनल मॅट क्रमांक एक वरती
नऊ झिरो नऊ कुस्ती चालू आहे माती आखाडा क्रमांक एक वर.
करण बागडे छत्रपती संभाजीनगर लाल कास्टूमध्ये यायचंय.
सूरज
विशाल सुळ सातारा निळ्या कास्टूमध्ये यायचंय. पासष्ट किलो मॅट क्रमांक एक सेमी फायनल.
चालू कुस्तीचा स्कोर आहे माती आखाडा क्रमांक एक वर नऊ दोन. तीस सेकंदाची विश्रांती. विश्रांती दरम्यान स्कोर आहे नऊ, लाल फीत धारण केलेला नऊ, निळे फीत धारण केलेला दोन.
पासष्ट किलो सेमी फायनल मॅट क्रमांक एक वरती चालू असलेली कुस्ती. गुण फलक दोन झिरो.
जिथे जिथे रामकथा तिथे कुस्त्याची मैदान आणि तिथे हनुमान हजर असतो, हे तितकं सत्य आहे.
हॅलो,
चालू कुस्तीनंतर तयार राहा करण बागडे छत्रपती संभाजीनगर लाल कास्टूमध्ये तयार राहा.
मॅट क्रमांक दोन वरती चालू कुस्तीनंतर
विशाल सुळ सातारा निळ्या कास्टूमध्ये तयार राहा.
निखिल मांढरे लाल कास्टूम आणि योगेश मोहिते सांगली निळा कास्टूम. पाच सात मॅट क्रमांक दोन वरती चालू कुस्तीचा स्कोर आहे.
पासष्ट किलो मॅट क्रमांक
भारंदाज माती आखाडा क्रमांक एक वर सेमीफायनलच्या पहिल्या कुस्तीमध्ये सूरज कोकाटे पुणे जिल्हा विजय झालेला आहे आणि अंतिम फेरी प्रवेश केलेला आहे.
चालू कुस्तीनंतर पासष्ट किलो वजन गटामध्ये
जबरदस्त कुस्ती मॅट क्रमांक दोन वरती पाच सात झालेले आहे.
दुसरी सेमीफायनल सुरू होणार आहे.
तेजस पाटील सांगली लालपेठ, इम्रान सय्यद जालना निळपेठ. एक जबरदस्त कुस्ती सांगली विरुद्ध जालना अशी आलेली आहे.
हेलो,
पाच नऊ.
अखाड़ा क्रमांक दो
करण बागडे संभाजी छत्रपती संभाजीनगर रेड कास्टूम, विशाल सूळ सातारा ब्लू कास्टूम.
श्रीकांत दड़े पुणे शहर लाल पट्टी, प्रकाश कारले अहिल्यानगर नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे। और उसी प्रकार संकेत हजारे बुल्ढाना लाल पट्टी,
आणि मॅट क्रमांक दोन वरती संपलेल्या कुस्तीमध्ये
सागर वाघमोड़े पुणे नीली पट्टी, ये पहलवान भी तैयार रहे।
ऋषिकेश खबाले सातारा
चौहत्तर किलो।
आणि विश्रांतीची वेळ सुरू झालेली आहे,
निळा कास्टूम परिधान केलेले हे पैलवान विजयी झालेले आहेत. निखिल मांढरे ठाणे शहर लाल कास्टूम मॅट वरती या. योगेश मोहिते सांगली.
पुन्हा सांगू। हेलो,
सुरू करा.
श्रीकांत दड़े पुणे शहर लाल पट्टी,
या कुस्तीला सरपंच म्हणून रवी पाटील काम करतायत.
प्रकाश करले अहिल्यानगर नीली पट्टी, ये पहलवान अखाड़ा क्रमांक दो पर आए। मिट्टी का
आखाडा प्रमुख
माती आखाडा
मिट्टी का अखाड़ा
विनायक पाटील
क्रमांक एक वर चालू कुस्तीचा स्कोअर आहे सहा
मिट्टी का अखाड़ा क्रमांक दो
आणि साहिल पंच कांबळे. आणि संपलेल्या
झिरो आणि
यहां पर आए पहलवान।
कुस्तीमध्ये रेड कास्टूम घातलेला हर्षवर्धन
दुहेरी पट काढून निकाल.
हो, बाप रे बाप,
जवळकर मुंबई उपनगर हे अंतिम फेरीमध्ये प्रवेश केलेला आहे. चला पुढील कुस्ती सुरू होणारी कुस्ती किरण बागडे आणि विशाल सूळ.
गुणांचा षटकार खेचला की.
विशाल सूळ
माती आखाडा क्रमांक एक वर पासष्ट किलो वजन गटामध्ये
साताऱ्याचे पेलवान आहेत.
मॅट क्रमांक दोन वरती चालू कुस्तीनंतर सचिन बाबर कोल्हापूर लाल कास्टूम,
तेजस पाटील सांगली अंतिम फेरीत प्रवेश केलेला तेजस पाटील सांगली.
अभिषेक डाबरवार
किरण बागडे हातवर करा. किरण बागडे सॉरी विशाल सूळ आलेले आहेत.
अभिषेक डाबेवार निळा कास्टूम.
चौहत्तर किलो के पहलवान श्रीकांत दड़े पुणे शहर लाल पट्टी, सेमीफाइनल कुश्ती प्रकाश कारले अहिल्यानगर नीली पट्टी, ये पहलवान अखाड़ा क्रमांक दो पर आए।
हॅलो, माती आखाडीली कुस्ती लाव कुस्ती
महाराष्ट्र राज्य
चौहत्तर केजी के।
लावण्यासाठी बाप्पाजी दांडे, भांडवलकर सर, शिंदे सर यांना विनंती आहे आणि त्यांना सोबत घेऊन येतील ऋषिकेश दांडे यांना माती आखाडीला कुस्ती लावण्यासाठी त्यांना सोबत घेऊन यायचंय.
कुस्तीगीर परिषद कार्याध्यक्ष नामदेवराव मोहिते बापू यांचं व्यासपीठावरती आगमन झालेलं आहे. त्यांचं सहर्ष स्वागत आहे.
हॅलो, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे कार्याध्यक्ष
बाप्पाजी दांडे, शिंदे शिंदे सर आणि भांडवलकर सर शहाजी नलवडे यांना घेऊन माती आखाडा दोन वर जायचे.
महा
ओंकार गुंड, जिल्हा सरचिटणीस,
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे कार्याध्यक्ष
आणि
शिव छत्रपती पुरस्काराचे मानकरी माननीय नामदेवरावजी मोहिते बापू यांचं आगमन झालेलं आहे.
मॅट क्रमांक दोन वरती संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम परिधान केलेले सांगलीचे योगेश मोहिते पैलवान विजय.
त्यांचं आयोजकांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत.
चालू कुस्तीनंतर रिपॅच कुस्त्यांना सुरुवात प्रारंभ होईल.
मान्यवर आखाड्यावरती निघालेले,
सत्तावन्न किलो योगेश माधवे अकोला रेड,
सचिन बाबर कोल्हापूर लाल कास्टूम मॅट वरती या. अभिषेक डाबेराव यवतमाळ निळा कास्टूम मॅट वरती या पैलवान.
ज्यांनी या कुस्ती क्षेत्रामध्ये नावलौकिक कमावलेला आहे, या मातीची सेवा केलेली मंडळी मॅट क्रमांक दोन वरती आलेले आहे.
Chetan Yamgar Jalgaon ब्लू कास्टूम तयार राहा. ओमराज निंबाळकर पिंपरी चिंचवड रेड, विजय धुळे रायगड.
त्यांच्या शुभ हस्ते कुस्तीला प्रारंभ होणार आहे.
दोन्ही चारी पेलवानांनी तयार राहा. चालू कुस्त्यानंतर आपल्या कुस्त्यांना प्रारंभ होईल.
पहलवान चलिए, पहलवान आगे, पहलवान अखाड़े में आओ पहलवान।
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
सचिन बाबर लाल कास्टूम हात वरती करा.
ब्लू कास्टूम घातलेला.
आशीर्वाद लेने के लिए ये पहलवान।
अभिषेक डाबेराव निळा कास्टूम.